अतिशय महत्त्वाची बातमी आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये vinesh phogat अयोग्य घोषित करण्यात आलेला आहे. फायनलला पोहोचल्यानंतर अयोग्य विनेश अयोग्य घोषित करण्यात आलेली आहे. ठरलेल्या वजनी गटात शंभर ग्रॅम वजन अधिक भरलेलं आहे. विनेश फोगाटचं वजन जास्त निघाल्यानं विनेशला अयोग्य घोषित करण्यात आलेले आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये vinesh phogat अयोग्य घोषित करण्यात आलेली आहे. फायनलला पोहोचल्यानंतर अयोग्य विनेश घोषित करण्यात आलेली आहे. त्यामुळे पन्नास किलो वजनी गटात शंभर ग्रॅम वजन जास्त भरल्यामुळे अयोग्य घोषित करण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रथमेश दीक्षित. प्रथमेश, काय काय नेमकं घडलेलं आहे? vinesh phogat अयोग्य घोषित करण्यात आल्याचं समजतंय.
नक्कीच किरण, काल रात्री विनेश फोगटचा सेमीफायनलची मॅच झाली, ज्याच्यात तिने आपल्या प्रतिस्पर्ध्यावर मात करत अंतिम फेरी गाठली. सगळ्या भारत सगळ्या देशवासियांना यामुळे आनंद झाला होता की एक पदक भारतामध्ये येणार आहे. परंतु आत्ताची सगळ्यात मोठी बातमी कारण ही समोर येते की पन्नास किलो वजनी गटात vinesh phogat खेळत होती आणि ऑलिम्पिक संघटनेच्या मान्यतानुसार कुठलाही मल्ल ज्या वजनी गटामध्ये खेळतो त्या वजनी गटाच्या एक ग्रॅम सुद्धा वजन त्याचं जास्त भरलं तर त्याला डिबार घोषित करण्यात येतं. त्यामुळे याच कारण देऊन विनेश फोगटला आता अयोग्य ठरवण्यात येत आहे. आता मिळालेल्या माहितीनुसार काल रात्रीपर्यंत जेव्हा विनेश फोगटने आपला सेमीफायनल सामना खेळला तेव्हा तिचं वजन हे पन्नास किलो एवढं भरत होतं, परंतु आज सकाळी जेव्हा तिचं वजन करण्यात आलं तेव्हा तिचं वजन हे किमान पन्नास ते शंभर ग्रॅमने जास्त भरल्याचं समोर आलेलं आहे. आणि ह्याच कारणामुळे ऑलिम्पिक समितीने विनेश फोगटला खेळ फायनल खेळण्यापासून अयोग्य घोषित केलेलं आहे, डिबार घोषित केलेला आहे. सगळ्या भारतासाठी हा खूप मोठी धक्कादायक बाब धक्कादायक बाब मानली जाते, कारण एक शुअर शॉट येणारं गोल्ड मेडल या ऑलिम्पिक समितीच्या निर्णयामुळे हुकू शकतो. किरण,
प्रथमेश, आता तिला यापुढे सामना खेळता येणार नाहीये का या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये?
आतापर्यंत याची स्पष्ट माहिती किरण अद्याप कळू शकलेली नाही आहे, कारण ऑलिम्पिक समितीच्या या नियमाला भारतीय भारताचं जे पथक असतं ते ऑफिशियली चॅलेंज करू शकतं आणि या ऑफिशियली चॅलेंजची समची सुनावणी केली सुनावणी होईल आणि त्या सुनावणीनंतर जो निकाल स्पष्ट येईल तो निकाल हा मानणं हा प्रत्येकाला बंधनकारकच असतं. परंतु सध्याच्या ज्या अपडेट समोर येत आहेत त्या भारतासाठी अतिशय धक्कादायक आहेत धक्कादायक आहेत. विनेश फोगाटला ऑलिम्पिक समितीने, ऑर्गनायझिंग कमिटीने त्यांनी डिबार घोषित केलेला आहे. आपल्या वजनी गटापेक्षा वजनी गटात खेळत असताना पन्नास ते शंभर ग्रॅम वजन विनेश फोगटचं जास्त भरलेलं भरलंय हे पाहिल्यामुळे तिला डिबार घोषित करण्यात आले. किरण.
अगदीच धन्यवाद प्रथमेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.